आपलं मनोगत व्यक्त करतील संदीप वराळ जनसेवा फाउंडेशनचे सर्वेसर्वा तथा निघोज जिल्हा परिषद गटाचं युवा नेतृत्व आदरणीय सचिन भाऊ वराळ पाटील.
मुळेच होणार. तुमच्या आधी सर या ठिकाणी सभा झाल्या, आमच्या गावातील आजी माजी लय एकत्र आले होते, त्यांनी सांगितलं साडे दहा हजाराचं पाठीमागच्या वेळेस दिलेलं आहे, बाजा बारा हजाराच्या आतमध्ये आम्ही येत नसतो. परंतु या सर्वसामान्य जनतेने आमच्या निघोज जिल्हा परिषद गटानं आणि आमच्या गावच्या लोकांनी
निघोज आळकुटी गटातून ज्या मतदारांनी आपल्याला साथ दिली आणि आम्ही पहिले दाते सर माझ्याकडे आले, सर म्हणलं तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर आम्ही बाकी काय म्हणणार नाही, आम्ही तुम्हाला मदत करणार. पहिला शब्द मी दिला दाते सर, मीच पहिला स्टेजवरती प्रचार प्रवेश केला. म्हणून आम्ही चांगल्या माणसाच्या मागे आहे, दुर्जन माणसाच्या मागं नाही. आमची देवी चांगल्या माणसाला यश देते, दुर्जन माणसाला कधीच देत नाही. तरी पुढील तुमच्या कार्यात शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीने मी दाते सरांचा आभार मानून दोन शब्द संपवतो.
दाते सरांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे वेगवेगळ्या योजना निश्चित दादांनी दिला शब्द, विखे साहेबांनी सगळ्यांनी दिलेला शब्द, त्याचा फायदा आपण घ्यावा. कुठल्या प्रकारचे मागचे हेवेदावे सोडून पुढं आपल्याला या पारनेर तालुक्याला वेगळ्या उंचीवर न्यायचे, यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करावे. आम्हाला सगळ्यांना बोलवलं. सचिन भाऊ, तुम्हाला एक मित्र म्हणून नव्य नम्र विनंती, तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलवलं.
चरणी या ठिकाणी तुमचे आभार मानायला यायचं हा निर्णय घेतला. सत्कार हा भाग अतिशय गौण आहे. तुम्ही सत्कार एवढे मतं देऊन केलेलाच आहे, आता वेगळा सत्कार घेण्याची काही गरज नाही. मला खऱ्या अर्थानं तुमचे आणि या निवडणुकीला ज्या नेतृत्वानं संधी दिली ते महायुतीचे सर्व नेते आदरणीय एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, राष्ट्रवादीचे नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब असतील आणि तरुणांचा अतिशय प्रेरणास्थान असलेले आमचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं ही उमेदवारी मला मिळाली. मळगंगेचे आशीर्वाद आपल्या पाठीशी होते म्हणून मला खऱ्या अर्थानं त्यांचं देखील या सर्व नेत्यांचं आणि तुमचं देखील आभार मानायचं होतं, म्हणून आज या ठिकाणी मी आलो.
निवडणुकीच्या बाबतीमध्ये अनेक चर्चा झाल्या. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलं. भास्करराव उचळ यांनी अगदी साध्या आणि सरळ भाषेत सांगितलं की कशा पद्धतीने या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होतो आणि हा अन्याय मी गेली पाच वर्ष पाहत होतो. मी देखील त्या अन्यायाचा बळी आहे आणि आपल्यासारखे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आज विनाकारण त्या ठिकाणी कोणाला जेलमध्ये डांबलं, कोणाला काय केलं, हे सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आणि हे सगळं हे सगळं आपल्याला रोखायचं होतं. हा मतदारसंघ हा एक वेगळ्या विचाराचा मतदारसंघ आहे, अनेक महापुरुषांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. सेनापती बापटापासून तर पर अगदी अण्णा हजारे आणि पोपटराव पवारांच्या पर्यंत जे महान व्यक्तिमत्व आहे त्यांच्या विचाराचा खऱ्या अर्थानं हा मतदारसंघ हा तालुका आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाची खऱ्या अर्थानं जी रया गेली होती, खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचे सगळे संस्कार बिघडले होते, संस्कृती बिघडलेली होती, ती संस्कृती परत पुन्हा एकदा नीटनेटकी करायची आणि म्हणून आपण हा सगळा धाडसाने निर्णय घेतला. त्या निर्णयाला तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची साथ दिली. माझं स्लोगन त्या ठिकाणी तयार केलं, काशिनाथ दाते आणि विकासाचे नाते. ते का करू शकले तुम्ही, त्यालाही काही कारण आहे. पण दोनच वर्ष मला संधी मिळाली त्या जिल्हा परिषदमध्ये बांधकाम समितीचं काम करताना, आणि मी केलेलं जे काम आहे ते काम तुमच्या प्रत्येकाच्या मनामनात, तुमच्या प्रत्येकाच्या ठिकाणी त्या ठिकाणी ते आलं, प्रत्येक गावामध्ये काम पोहोचलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने ती तुम्ही ती स्लोगन तयार केली. आणि मी ती स्लोगन भविष्यामध्ये आपल्याला या पाच वर्षात देखील खऱ्या अर्थानं खोटी ठरू द्यायची नाही, खरी ठरवायची. हा उद्देश घेऊन मी निवडणूक लढवलेली आहे. आणि या तालुक्यातला दहशतवाद संपायचा भास्कररावांनी उल्लेख केला आणि मलाही त्या गोष्टीचा फोन केला, सचिन भाऊंनी फोन केला. ऐन निवडणूक चालू असताना कानोर पठारामध्ये बाळासाहेब ठुबे म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्याचं त्या किरणच्या हॉटेलच्या शेजारी नवीन हॉटेल टाकलंय. त्याच्या मुलांना आणि त्या दोघांनी माझा त्या ठिकाणी कानोरच्या गल्लोगल्ली जाऊन प्रचार केला, माझी पॉम्पलेट वाटले. लगेच त्याच दिवशी रात्री त्याच्या हॉटेलवर धाड टाकली गेली. शिरापूरच्या कार्यकर्त्यांच्या दोन हॉटेलांच्यावर धाड टाकली गेली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मी चौकशी केली, मला खात्री होती की पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी हे करू शक कर, करणार नाही. आणि मी चौकशी केली की धाड नेमका कुणी टाकली.
तर पोलिसांनी सांगितलं आम्ही टाकलेली नाही, धाड टाकली एक्साईज डिपार्टमेंटच्या लोकांनी. आणि अशा पद्धतीचा जर एखाद्या कार्यकर्त्याच्या एखाद्या नेत्रीच्या नेत्याच्या आदेशावर जर कोणी धाड टाकणार असतील तर याद राखा, सगळ्या अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी सूचना देतो, जर अशा पद्धतीचं कोणाच्या सांगण्यावरून आणि राजकीय हेतून जर कोणावर धाडी पिढी टाकल्या तर तुमच्या घरावर धाड टाकायला वेळ लागणार नाही, कारण तुम्ही काचेच्या घरात आहात. तुम्ही काय काय करता ते आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही गेले अनेक वर्ष पाहिलेलं आहे. म्हणून सचिन भाऊ आणि भास्कर तुम्हाला यापुढे सांगतो, यापुढे असा उद्योग जर झाला तर आपल्याला संघटितपणे यांच्या सगळ्यांच्या आणि आपले नेतेवरती आहेत यांचे सुद्धा धिंडवडे काढल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढी चिंता तुम्ही करू नका. एक्साईजचे लोक आले ते कुठून दुसऱ्या तालुक्यातून आले, कुठून तरी व्यक्तिगत इथं संबंधावाले असतील, राहुरी तालुक्यातले होते धाड टाकणारे. मग या पद्धतीनं जर एखादा नेता राजकारण करत असेल तर आपण किती दिवस सहन करायचं? ते सहन करायचं नाही म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगणार आहे, फार जास्त बोलणार नाही कारण आता उशीर झालाय, थंडी सुटलेली आहे. मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आज खऱ्या अर्थानं आपण या निवडणुकीमध्ये पंधरा ते पंचवीस हजार मताच्या फरकाने निवडून आलो असतो, अशी परिस्थिती आज निर्माण झाली होती. इथं बसलेल्या स्टेजवर जे धाडसाने बसलेत त्यांनी सगळ्यांनी काम केलं, तुम्ही समोर ऐकायला बसलेत तुम्ही सगळ्यांनी काम केलं, पण अशी अज्ञात शक्ती अनेक होती, अनेक कार्यकर्ते होते, अनेक जुनी जाणती माणसं होते आणि अनेक अनेक तरुण देखील होते की ज्यांचे त्या एम I D सीमध्ये छोटे छोटे कामं आहेत, त्या ठिकाणी कोणाचे जे सी बी चालत असतील, कोणाचे प्रोक्लाईन चालत असतील, असे देखील अनेक कार्यकर्ते होते. परंतु आपल्याला त्रास होऊ नये म्हणून ओपन व्हायचं नाही, परंतु मतदान इकडे करायचं अशा विचाराचे देखील खूप कार्यकर्ते होते. आणि मला हे सगळ्यांची जाणीव होती, मला हे सगळे माहीत होते. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून सांगत होतो, कुणी मला कितीही नाव ठेवलं, माझा शांत स्वभाव आहे, मी ही निवडणूक उभी करू शकतो की नाही, परंतु माझा या मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अनुभव घेतलेला आहे. जिथं जातील प्रचाराला तिथं यांना त्या घरामध्ये सांगत होते की सरांचा आमका नातेवाईक आमच्या घरात येऊन गेला, आम्हाला पॉम्पलेट देऊन गेला, बरोबर आहे का नाही मनोज? आणि मग एवढे सगळे नातेवाईक कामाला लागले, सगळे हितचिंतक कामाला लागले, सगळे आमचे महायुतीतले पक्ष, महायुतीच्या पक्षाचे सगळे नेते एकदम जोरात कामाला लागले. मग एवढे कामाला लागल्यानंतर निवडणूक उभी राहणार नाही असं कसं होऊ शकतं? आपण टप्प्याटप्प्याने निवडणूक उभी केली. दिवस फक्त बारा मिळालेले, बारा आपल्याला. समोरच्या उमेदवारांनी काय काय उद्योग केले होते माहिती आहे तुम्हाला? वर्षभर लोकसभेच्या निवडणुकीनंतर मोठा देवीची यात्रा महिलांना घडवली. मोठा देवीची यात्रा करून राहिलं नाही तर यात्रेला गेलेल्या महिला महिलांना साड्यांचं वाटप केलं. उरलेल्या सगळ्या गावांच्या मध्ये पुन्हा देखील गावागाव जाऊन साड्यांचं वाटप केलं.
आपल्या दिंड्या भजनी मंडळ आहे तिथं, भजनी मंडळाचा उल्लेख झाला, भजनी मंडळाला टाळ टाळ पाखवाज वाटले. महिला बचत गटांना दहा दहा हजार रुपये दिले. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तर म्हणले मोबाईल मोबाईलच वाटले, हा पाचशे रुपयांनी सगळ्या बचत गटाच्या महिलांना पैसे वाटले. आणि हे सगळं हे सगळं निवडणूक सुरू होण्यापूर्वी उमेदवारी भरण्या अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी करून बसलेले होते. मला हे लोक अनेक म्हणायचे, अहो त्यांनी एवढी वर्षभर सहा महिने तयारी केली, पण तुम्ही बारा दिवसात काय करणार? पण मला माझ्या जनतेवर आणि मतदार बंधू भगिनीवर विश्वास होता की मा तो ते कधीही खोटा होऊ देणार नाहीत. माझ्यावर त्यांचं प्रेम असलेलं ते पैशाने कधीच मापलं जाणार नाही, ते प्रेमानेच मापलं जाणार अशी मला खात्री होती. आम्ही पहिल्या दिवसापासून कॉन्फिडंट होतो. वसंतराव चेडेंना विचारा, आम्ही पहिल्या दिवसापासून कॉन्फिडंट होतो की ही निवडणूक आपण शंभर टक्के जिंकणार आहे. फक्त फरक एवढाच झाला की वीस पंचवीस हजार मताच्या फरकाने आपण जिंकलो असतो तर शेवटच्या टप्प्यामध्ये या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जो गावगाव धुमाकूळ घातला, जे पैशाचं वाटप केलं, विशेषतः ठेकेदारांनी केला, या गावातले सुद्धा काही ठेकेदार आहेत, ध्यानात ठेवलेत मी सुद्धा, आणि मी सुद्धा ठेकेदारी करणारा माणूस आहे. पूर्वी नव्याण्णव सालापर्यंत मी ठेकेदारी केली होती. गुणारांचे आमचे आहे त्या ठिकाणी सगळी मंडळी, त्यांच्या गावातला बंधारा मी बांधकाम केलेलं आहे त्याचं केटीवरचं, आणि मी सुद्धा ठेके काढले का ठेकेदार होतो. परंतु असा नालायक ठेकेदार त्यावेळेस मी नव्हतो. जिकडं सत्ता येईल तिकडं उदो उदो करणार नव्हतो. मी शेवटपर्यंत त्या काळामध्ये राहिलो, ते वसंतराव झावरे पाटलांच्या बरोबरच राहिलो. नंदकुमार झावरे साहेबांनी सुद्धा ते आमदार असताना माझ्याकडे राजकीय दृष्ट्या पाहिलं नाही. मी वसंतरावच्या बरोबर असताना सुद्धा त्यांनी देखील मला कामं दिलेली होती. आणि म्हणून आजचे ठेकेदार आता उद्या आज आपली सत्ता आली, लागले हळूहळू निरोप द्यायला, पण ते माझ्याकडनं आता होणार नाही, कारण खूप चांगलं समजत होतो मी त्यांना. विजय आवटे साहेबांच्याकडे ठेके मिळवताना, काम मिळवताना येत होते माझ्याकडं, रामदास भोसलेकडं, तेवढं साहेबांना सांगा ना, ते काम घ्यायचे. आता विजय आवटे गेले, बुरले तिकडं, आता ते गेले, उद्या माझ्याकडे येतील. भरपूर ठेकेदार आहेत तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून या सगळ्या खऱ्या अर्थाने या मंडळींनी जो नंगानाच शेवटच्या तीन दिवसामध्ये केला, ठेकेदारांनी पैसे वाटले, प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी वाटले, धुमाकूळ घातला माझ्या मांडव्यासारख्या गावामध्ये आदिवासी समाजाला पाच पाच हजार रुपये घरामध्ये फेकावेत.
एकेका कुटुंबामध्ये इतकी मस्ती आणि पैशाची त्यांची खऱ्या अर्थाने हा अन्य मार्गाने वाईट मार्गाने मिळवलेला जो पैसा आहे ते प्रभाकर शेटने सांगितलं या ठिकाणी. फकीर माणसाने पाच पाच हजार रुपये वाटले. फकीर माणूस नाटक करतो, माझं किती साधं घर आहे, आणि त्याच्यावर आदरणीय आपले देशाचे नेते ते सुद्धा विश्वास ठेवतो. त्यांना सांगितलं होतं त्यांनी, तेच असे समोर बसलेले पाहिले तुम्ही, ते व्हिडिओ पाहताय मला वाटतं एक, ते बसलेले आहेत आणि ते भाषण करताना आपले विरोधक भाषण करताना सांगतायत, मला माझ्याकडे जादू आहे, मला अमका अमका म्हणतात. साहेब बारा झिरो करून दाखवेल, बारा झिरो अशीच होती ना माझी शैली, बरोबर ना? अरे बारा झिरो ते दोन कस तरी आले, नाही तर तुझं झिरो झाला होता, आमचे बारा आले होते. आणि म्हणून कधीही अहंकार हा चालत नाही. अहंकारानं माणसं लयाला जातात. महाभारत घडलं ते फक्त आणि फक्त अहंकारामुळे घडलं. महाभारताचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि म्हणून कितीही तुम्हाला मस्ती आली आणि किती अहंकार तुम्ही गाजवला तर शेवटी अहंकाराचा नाश या मळगंगा मातेने केलेला आहे. आणि भविष्यामध्ये तुमचं राजकारण जर खऱ्या अर्थानं तुम्ही अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराची मस्ती करत असाल तर ही देवी तुमच्याकडे पाहून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक निवडणूक लढत असताना त्याच्यावर आता बाकीची टीका मला काही करायची नाही, जेवढी करायची तेवढी झाली. पण प्रभाकर शेठ, जेवढे बोर्ड तुमचे लागलेले असतील, तुम्ही म्हणता एकही काम झालेलं नाही, आणि आजही मळगंगा ट्रस्टवाले समजा त्यांच्यावरच विश्वास ठेवून त्यांच्या मागे पळत असतील तर त्यांना सांगा, अजित दादा येते, त्यांचा वादा पक्का आहे. प्रशांतजी आमचे सांगतात नेहमी, आणि ज्याचा पक्का वादा आहे त्याच्याकडून जर कामं करायची घेतली करून घ्यायची असतील तर अजूनही तुमचे विचार बदला. जिथं बोर्ड लागले तिथं कामं झाली नाही, ती कामं करून हा पट्ट्यात येईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. थोडीशी वैचारिकता बदला, तो तिकडे म्हणून मी इकडं, तो तिकडे म्हणून मी इकडं, ह्या प्रवृत्ती आता इथून पुढे सोडून दिल्या पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने एक आलं पाहिजे. आणि मी तुम्हाला पहिल्यापासून विकासाचं आवाहन करतो. आजच मी सगळे अधिकारी मला आज त्या ठिकाणी भेटायला येतात, माझा सत्कार करायला येतात. आज दिवसभरामध्ये जेवढे अधिकारी आले तेवढ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही समोर घेतलं आणि मला माझं या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने काय विजन आहे प्रत्येक डिपार्टमेंटला सांगितलं. त्यांना माझ्या काय कल्पना आहेत त्या सगळ्या त्यांना सांगितल्या आहेत. आणि येत्या आठ दिवसात आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर येत्या आठ दिवसात मी सगळ्या डिपार्टमेंटच्या मिटिंग घेणार आहे, सगळ्या डिपार्टमेंटला मी बोलवणार आहे. आणि ज्या ज्या डिपार्टमेंटमार्फत या तालुक्यामध्ये जे जे काही करायचे त्याचा संपूर्ण आराखडा त्या तयार करून त्या कामाच्या पाठीमागे निश्चितपणे मी लागणार आहे. मी असं बंकसारखा इकडे जाणं, याच्या केक कापायला जाणं, त्याच्यावर जाणार नाही. जाईल कुठं अत्यावश्यक आहे तिथं जाईल, परंतु एक तर माझा मतदार, एक तर माझी जनता, नाहीतर मग मंत्रालयातून काम. एवढं सोडून माझ्यासमोर कसं आहे कुठलाही उद्देश नसणार आहे. म्हणून मला तुम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो विश्वास, त्या विश्वासाला मी तळामुळीत जाऊ देणार नाही. फक्त शांततेनं घ्या आणि शांततेनंच आपलं जे राजकारण आहे ते शांततेनं करा. समोरच्याने केलं म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, आजच बरीच चपराक बसलेली आहे, आजच बरंचसं शांत झालेलं आहे, त्याचा अनुभव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगेन की तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, माझ्या नेतृत्वावर जो विश्वास टाकला, आमच्या लाडक्या बहिणीने जो विश्वास टाकला, लाडक्या बहिणी फार त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्या कुठल्याही आमिषाला बळी पडलेल्या नाही. त्यांच्या देखील घरामध्ये किंवा त्यांच्याकडे देखील पैशाचा त्यांनी सुरू केलं होतं, परंतु त्यांनी अजिबात ते स्वीकारलं नाही, नाकारलं. आम्हाला आमच्या सरकारनं आता दर महिन्याला जर चालू केलंय या महायुतीचा, तर आम्ही कशाला तुमच्या याला निमताळे होऊ, अशा पद्धतीने महिलांनी देखील उत्तर दिले. आणि म्हणून भविष्यामध्ये हे सगळं जर आपल्याला टिकवायचं असेल, आपले वीज बिलाची पाच वर्ष आपल्याला माफी ठेवायची असेल, आपली लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये सहाशे रुपये जर वाढवायचे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींच्यावर आपण विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये येत्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील.